उपस्थित असणारे प्रमुख जुना काळ समूहाचे संस्थापक जे के बापू जाधव, त्याचबरोबर आजचे मुख्य प्रवक्ते सूरज चौगले, बी एम सीचे उपायुक्त अजित कुमार आंबी, त्यांनी नुकतंच आपलं मनोगत व्यक्त करून या ठिकाणी गेले ते शरदभाऊ लाड, त्याचबरोबर आमणापूरच्या सरपंच बालिका तुकाराम पाटील, स्टेजवरील वैभवदादा उगले, अकाराम भाऊ, राजाराम अण्णा, समोर उपस्थित आमणापूर गावचे सर्व ज्येष्ठ बंधू भगिनी, पत्रकार मित्र हो, खरं तर या अमृतमय आमणापूर या ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी मला उपस्थित राह राहायला मिळालं हे मी एक माझ्या दृष्टीने आनंदाची समाधानाची बाब समजतो. तसं बघितलं पलूस आमणापूर विठ्ठलवाडी बोरजाईनगर हा ऋणानुबंध कायम राहिलेला आहे. नातेवाईक नातेवाईक नातेसंबंध पण भरपूर या दोन तीन गावामध्ये आहे. आमच्या लहानपणी आम्ही बघितलं की आमणापूरचे मुलं मुली पलूसला हायस्कूलला चालत असू दे, सायकलला असू दे, सायकल कमीच पण जास्त करून चालतच. आमचं घर रस्त्यात असल्यामुळं बऱ्यापैकी सगळे लोक जायचे यायचे, मुलं जायला असायची. तो ऋणानुबंध आहेच. त्याचबरोबर राजकीयदृष्ट्या जर बघितलं तर पलूस आमणापूर हे फार जागृत अशी गाव होती. आता जुना काळचा राजकीय संघर्ष वगैरे तर काय मी उल्लेख करत नाही. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आवर्जून सांगायला वाटते की पलूस आमणापूर म्हटलं की पूर्वीचा जुना म्हणजे जुने साधे रस्ते होते, लोक साधे होते, एकदम साधा काळ, नॅचरल सगळं वातावरण होतं. आत्ताचं अलीकडचं जे काय नवीन रस्ते किंवा घरं किंवा जे काय अतिपूर्वीच्या अलीकडचं जास्त याचं जे झालंय त्यापेक्षा जुना काळ हा चांगला होता, समृद्ध होता. कारण त्या काळात लोक जोडलेले असायचे, ऋणानुबंध असायचे, नातेसंबंध असू दे, मित्र असू दे किंवा आणि कुठल्या कारणानं राजकीय दृष्टी असायची, तर तो काळ आठवला की फार चांगलं वाटतं. आणि या निमित्तानं आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची वाटते की मगाशी मी पुस्तकाचं प्रकाशन झाल्यानंतर मी बघितलं, एखाद्या वेळेस तो विषय यामध्ये आहे का नाही, पण माझ्या दृष्टीने आमणापूर फार मोठं चांगले लोक घडवणारं गाव आहे. कारण तुमच्या गावातलेच आपले तुमचे सी एचे सुरुवात राजमाने राजमाने सर होते, ज्यांच्याबरोबर मी बँकेत काम केलं, माझ्यापेक्षा कितीतरी मोठे ते आहेत. तर कितीतरी वर्षापूर्वी ते सी ए झाले.
आमचे एक संचालक होते दुधराव पाटील म्हणून इनाम पाटील, ते आता हयात नाही. ते म्हणायचे की तुम्ही डॉक्टर इंजिनियर करू शकता, तयार करू शकता, पण पैलवान तयार करणं फार अवघड आहे. तसंच सी ए तयार करणे किंवा सी ए होणं ही फार दुर्मिळ गोष्ट असायची. देशात कितीतरी लोकांच्यातून एका दुसरा टक्काच निकाल लागायचा, त्यातून सी ए व्हायचे. त्यावेळच्या काळातले तुमच्या गावचे सी ए राजमाने सर होते, हे एक आमणापूर दृष्टीने अभिमानाची. हे जर त्यामध्ये उल्लेख असेल नसेल, पण मला ही भावलेली एक गोष्ट आहे म्हणून या ठिकाणी निमित्तानं या ठिकाणी मांडली.
साहेब आहे उल्लेख त्याच्यामध्ये, उल्लेख केलेला आहे.
त्याचबरोबर दुसरी गोष्ट की राजकीय दृष्ट्या जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला तसं उगले भाऊ असतील, आर्यम अण्णा असतील, आता राजाराम अण्णा हयात आहेत किंवा अनेक जुने लोक असतील, त्यांचे संबंध राहिलेले आहेत पलूस आणि आमणापूरशी. त्याचबरोबर पलूस बँकेच्या निमित्तानं ज्या ठिकाणी राजाराम अण्णा उपाध्यक्ष होते, काही संचालक होते, आणि परवा ज्यावेळी अण्णांनी माझ्याकडं मुल्ला साहेबांना मुल्ला सरांना माझ्याकडे पाठवलं की बाबा असं असं आमणापूरवर आम्ही एक पुस्तक लिहितोय, त्यासाठी तुमच्या जाहिरातीची गरज आहे, तर आपले जुने संबंध ऋणानुबंध असल्यामुळंच मी फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यासाठी आपली मदत केलेली आहे. त्या निमित्तानं जास्त काही न बोलता बशीर सरांना, बशीर मुल्लांना मी एक धन्यवाद देतो की आत्ताच्या आमणापूरच्या पिढीला आमणापूरमध्ये आमणापूर ज्यांनी घडवलं, मग स्वातंत्र्य सैनिक असतील, त्यावेळचे गाव चालवणारे गावकरी असतील, सरपंच असतील, संस्थांचे पदाधिकारी असतील, त्या सर्वांची माहिती असणं, इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. आणि तो इतिहास तुम्ही नव्या पिढीपुढे मांडला आणि त्या पिढीनं आमणापूर काय होतं, इथून पुढे आमणापूर कसं राहिलं पाहिजे यातून त्यांच्या लिखाणातून प्रेरणा घेऊन त्या पद्धतीनं पुढची वाटचाल करावी. त्याचबरोबर या बशीर मुल्लांच्या या ग्रंथास मी शुभेच्छा शुभेच्छा देतो. इथून पुढं त्यांच्या पुढच्या वाटचालीस पण शुभेच्छा देतो. आणि संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, माझा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आमणापूर ग्रामस्थांच्या वतीने इथं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमणापूरचे ज्येष्ठ.